नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये बघा, टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार चालू झाली आहे. आता पावसाळ्यातील टोमॅटोसुद्धा मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आता काय महाराष्ट्रातील आता इथून पुढे टोमॅटो मार्केट कसं असेल. बघा, भरपूर शेतकऱ्यांचे टोमॅटो आता बांधणीला आले आहे. भरपूर शेतकऱ्यांनी आता टोमॅटो शेवटच्या तोड्याला सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी बांधणी चालू आहे, काही ठिकाणी आता टोमॅटो अशा स्टेजमध्ये आहे. यानंतर टोमॅटोचा बाजारभाव कसा असेल याविषयीची आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर यावर्षी टोमॅटोला चांगला प्रतिसाद येणं महत्त्वाचं आहे, कारण का बऱ्याच ठिकाणी पाण्याची कमतरता असेल, काही ठिकाणी जास्त पाणी असून यामुळे टोमॅटोचे नुकसान झाले आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळेल यात काही शंका नाही. चला तर सविस्तर चर्चा करूया. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे तो मिळाला आहे श्रीरामपूर या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. श्रीरामपूर हे अहिल्यानगरमधील महत्त्वाचा तालुका मानला जातो. या ठिकाणी पन्नास क्विंटल अवकाळी अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव श्रीरामपूर अहिल्यानगर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अहिल्यानगर मार्केटमधील पंचवीस ते तीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. पुणे मार्केट पुणे मार्केट दोन हजार चारशे शेहेचाळीस क्विंटल अवकाळी सहाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे सहा रुपये ते वीस रुपये. संगमनेर मार्केट सहाशे पंचवीस क्विंटल अवकाळी अहिल्यानगरमधील महत्त्वाचं मार्केट पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल आजचा टोमॅटो बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केट या ठिकाणी आहे. चंद्रपूर मार्केट सातशे क्विंटल अवकाळी बाराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये. सरासरी दर चंद्रपूरमध्ये बारा ते अठरा रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, मुंबई दोन हजार पाचशे सात क्विंटल अवकाळी सोळाशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर जो आहे सोळा ते एकवीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, पुणे खडकी तेराशे रुपये, पुणे पिंपरी दोन हजार, वडगाव पेठ सतराशे, वाई तेराशे, मंगळवेढा पंधराशे, कामठी पंचवीसशे, मुंबई दोन हजार, रत्नागिरी अठराशे, इस्लामपूर पंधराशे, सोलापूर चोवीसशे, जळगाव पंधराशे, भुसावळ दोन हजार रुपये प्रति क्विंटल, चंद्रपूर अठराशे, श्रीरामपूर तीन हजार, राहता दोन हजार, कल्याण चारशे, कळमेश्वर अडीच हजार, अकलूज अडीच हजार, पुणे दोन हजार, पुणे खडकी तेराशे, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मिशी दोन हजार. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top tomato market rate. Video आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.